माझावर. आता top 25 घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. khalid ka shivaji चित्रपटाचा वाद उच्च न्यायालयात. प्रदर्शनाच्या स्थगितीच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास तूर्तास न्यायालयाचा नकार, मात्र बाजू ऐकण्याचे censor board आला आदेश. पुण्यापाठोपाठ मुंबईतही jolly LLB 3 विरोधात तक्रार दाखल. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये वकील आणि न्यायव्यवस्थेसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप. Prafull Lodha यांना 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. honey trap आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी Prafull Lodha यांना pimpri chinchwad पोलिसांकडून अटक. chhatrapati sambhajinagar च्या कन्नडमधील hatnur गावामध्ये बैल उधळला, 15 जण जखमी. बैलपोळ्याच्या मिरवणुकीत अचानक उधळली बैलजोडी. latur च्या kharola गावात मिरवणुकीच्या वेळी फटाक्यांच्या आवाजामुळे बैल उधळला, परिसरात गोंधळ, जीव वाचवण्यासाठी लोकांची धावपळ, व्हिडिओ व्हायरल. ratnagiri च्या chiplun मध्ये कळंबस्ते इथल्या शेतामध्ये आढळली महाकाय मगर. 12 फूट लांबी असलेली मगर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली जेरबंद. मगरीला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची कन्या sara tendulkar कडून नव्या व्यवसायाला सुरुवात. साराने मुंबईतल्या andheri मध्ये नवी pilates academy केली सुरू. भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पोस्ट केला भारताचा व्हिडिओ. पृथ्वीचं विहंगम दृश्य दाखवणारा व्हिडिओ शेअर. अंतराळ मोहिमेनंतरचे अनुभवही केले व्यक्त. या.